Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. टाळ वाजे मृदुंग वाजे, वाजे हरीचे वीणा, एक मुखानं विठ्ठल विठ्ठल म्हणा. सध्या आषाढी वारीचा उत्साह वारकऱ्यांमध्ये ओसंडून वाहतोय. संपूर्ण महाराष्ट्र हा विठ्ठलमय झालाय. अनेक दिंड्या पंढरपूरच्या जवळ पोहोचल्यात. यातच महाराष्ट्राची परंपरा जपण्यासाठी, वारकऱ्यांचा वारसा जपण्यासाठी आपण सर्वच प्रयत्न करत असतो. श्रीगोंदा शहरामधील तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठान श्रीगोंदा संचलित शिवाजीराव नागवडे डॅफोडिल स्कूल आणि कौशल्यदेवी नागवडे इंग्लिश मीडियम स्कूल यांनी देखील दरवर्षीप्रमाणेच यावर्षी दिंडी सोहळ्याचं भव्य असं आयोजन केलं होतं. यावेळी शाळेपासूनच विठ्ठल नामाचा गजर करत हे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी संत शेख मोहम्मद महाराजांच्या प्रांगणामध्ये येऊन पोहोचले. विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांनी विविध पारंपरिक वेशभूषा धारण केल्या होत्या. वेशभूषेमध्ये त्यांनी भारुड नृत्य सादर करत समाजाला अध्यात्माकडे वळण्याचा संदेश दिलाय. बालवारकऱ्यांच्या वेशभूषेनं आणि विठ्ठल नामाच्या गजरानं श्रीगोंदा शहराला पंढरपूरचं स्वरूप प्राप्त झालं होतं. शालेय जीवनापासूनच या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींवरती अध्यात्माचे आणि विविध कलागुणांचे प्रदर्शन व्हावं आणि त्यांनी महाराष्ट्राची जुनी परंपरा जोपासावी यासाठी हा पालखी सोहळा दरवर्षी आयोजित करण्यात येतो, असे संस्थेच्या वतीने सांगण्यात आलंय. कार्यक्रमाच्या प्रसंगी श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर निकम यांच्यासह पृथ्वीराज नागवडे, ज्ञानदीप शिक्षण संस्थेचे इन्स्पेक्टर बी के लगड, तुळजाभवानी संस्थेचे इन्स्पेक्टर एस पी गोलांडे, सोनिया गांधी पॉलिटेक्निकचे प्राचार्य अमोल नागवडे तसेच नागवडे इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्राचार्या नीतू दुलानी यांच्यासह सर्व पालक इथे मोठ्या संख्येनं हजर होते.
तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठान संचलित शिवाजीराव नागवडे डॅफोडिल स्कूल व कौशल्यदेवी नागवडे इंग्लिश मीडियम स्कूल या शाळेनं उद्याच्या आषाढी एकादशीच्या निमित्तानं आज दिंडी सोहळा या ठिकाणी आयोजित केला. त्याची सुरुवात शाळेमधून बगाडे कॉर्नर शनी चौक ते आपल्या संत शेख मोहम्मद महाराजांच्या प्रांगणामध्ये या ठिकाणी विविध कलागुण दाखवून विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला होता.
खऱ्या अर्थानं आपले विद्यालय आहे ते सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सन्माननीय राजेंद्रदादा नागवडे, म अहमदनगर जिल्हा काँग्रेसवादी जिल्हा काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष अनुराधा वहिनी राजेंद्रदादा नागवडे यांच्या विशेष अशा प्रयत्नातून या ठिकाणी सुरू आहे. खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी हे विद्यालय खऱ्या अर्थानं नेहमी प्रयत्नशील असतं. या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येनं पालक, माता भगिनी सर्वजण उपस्थित राहिले होते आणि त्याचप्रमाणे श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक निकम साहेब, त्याचप्रमाणे त्यांचे सहकारी, सर्व सहकारी ग्रामस्थ, नागवडे कारखान्याचे संचालक, सर्व सहकारी मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याबद्दल मी संस्थेच्या वतीनं सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री राजेंद्रदादा नागवडे तसेच विश्वस्त सो अनुराधाताई नागवडे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच संस्थेचे अध्यक्ष श्री एस पी गोलांडे सर, स्कूलच्या प्रिन्सिपल सो नीतू दुलानी मॅडम यांच्या यांच्या नियोजनाखाली दरवर्षीप्रमाणेच ह्यावर्षीही दिंडी सोहळ्याचं आयोजन आषाढी एकादशीनिमित्त शाळेने केलं होतं. त्यानिमित्ताने प्री प्रायमरी सेक्शनचे दिंडी सोहळा हा शाळेच्या प्रांगणात संपन्न झाला आणि फर्स्ट टू टेनचे विद्यार्थी हे संत शेख महम्मद महाराजांच्या प्रांगणामध्ये दिंडी सोहळा घेऊन आले. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी विविध कलागुणांचा प्रदर्शन करत नृत्य, भारूड, लेझिम, झांज या विविध प्रकारांमध्ये त्यांनी त्यांचा कलागुण दर्शवण्याचा प्रयत्न केला. यामध्ये पालकांनीही हिरहिरीने भाग घेऊन विद्यार्थ्यांना साडी, टाळ आणि विविध वेशभूषेत विद्यार्थ्यांना पाठवलं. पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांनाही ह्यामध्ये विविध वेशभूषेत पाठवले, जसे की धोतर, टोपी, नेहरू, टाळ, मुलींना नऊवारी साडीमध्ये, तसेच विविध संतांचेही वेशभूषा करून पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांना यामध्ये सहभाग सहभागासाठी पाठवले, यासाठी पालकांचेही खूप खूप आभार. शाळेमध्ये फक्त पुस्तकी ज्ञान न देता विविध कलागुणांचे प्रदर्शन, विविध उपक्रमातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, त्यांना भारताचे मूल्य व संस्कृती ही कळावी, ते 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 गुण त्यांच्यामध्ये जोपासले जावे, यासाठी आमची स्कूल कायमच अग्रेसर असते आणि कायमच ते धडे देण्याचा प्रयत्न करत असते.
टाळ वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचा विना, एकमुखाने सारे विठ्ठल विठ्ठल म्हणा. यमुनेचे पाणी पाजणारा आपला हा महाराष्ट्र भक्ती, ज्ञान, वैराग्य यांचा स्वीकार करून समाजात एकोपा निर्माण करण्याचं काम केलं ते या सर्व संतांनी. तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठान संचलित शिवाजीराव नागवडे डॅफोडिल स्कूल व कौशल्यदेवी नागवडे इंग्लिश मीडियम स्कूल यां यांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षीही दिंडी सोहळ्याचं आयोजन केलं. या सर्व विद्यार्थ्यांनी वारकरी पोशाख असेल, त्यानंतर नृत्य, भारूड या माध्यमातून समाजाला आध्यात्मिक व नैतिकतेचे धडे दिले. आणि प्री प्रायमरी सेक्शननी शाळेच्या प्रांगणात आपला दिंडी सोहळा सोहळा सोहळ्याचं आयोजन केलं.
आणि शेख मोहम्मद मोहम्मद महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या संतभूमीत आमच्या या शिवाजीराव नागवडे डॅफोडिल स्कूलने एक छोटीशी मुलांना, विद्यार्थ्यांना पंढरी दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न केला आणि सर्व विद्यार्थी या पंढरपुरात, या पटांगणात की भक्तिरूपात दंग होते.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.